गेल्या 2.5 वर्षात सत्तेसाठी हपापलेले नेते आपण बघितलेत. विधानसभा निवडणुकीत उतरलेले सध्या सगळेच पक्ष गब्बर आहेत. तेव्हा ही उत्तम संधी आहे, मिळेल तिकडून घ्या, चंगळ करून घ्या, मात्र तुमचं अमूल्य मत मनसेलाच द्या, असं आवाहन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी ठाणेकरांना केलं आहे. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार अविनाश जाधव, ओवळा माजीवाड्यातील संदीप पाचंगे आणि मुंब्रा कळवा मतदारसंघातील सुशांत सूर्यराव यांच्या प्रचारार्थ मंगळवारी सायंकाळी शर्मिला ठाकरे या ठाण्यामध्ये 4 विविध ठिकाणी सभा घेण्याकरिता आल्या होत्या. यावेळी चौकसभेमध्ये बोलताना त्यांनी जाहीरपणे हे भाष्य केलं आहे.
पोट भरल्यावर तर तरी लोकांची कामं करा. मला असं वाटतं की हे मी जे बोलते ना, हे तुम्ही लोकांपर्यंत पोचवायची जबाबदारी तुमची आहे. आज वसाहतीच्या एवढ्या मोठ्या जमिनी आहेत, जर सरकारने मनात आणलं तर त्यांच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स करून त्यांना कायमस्वरूपी रुपयामध्ये जे शेतकरी असतात त्यांच्या धान्याला भाव द्या. ते बिचारे ओरडतायत, आमच्या कापसाला भाव द्या, हमी भाव द्या, आमच्या सोयाबीनला हमी भाव द्या. तो जर म्हणत नाही की मी तर असं पण म्हणत नाही की फक्त मराठी द्या. आता ही बघा, ही रीटा गुप्ता, ही आपली सरचिटणीस आहे, तिचं नाव गुप्ता आहे, पण ती लालबाग परळला वाढलेली आहे. म्हणजे आपल्याकडे गुजराती, मारवाडी, UPवाले वर्षोनवर्ष इथे राहत आहेत, त्यांची पण मुलं बाळ आहेत, त्यांना पण नोकऱ्या मिळत नाही आहेत. जे इथे वर्षोनवर्ष राहतात त्यांना सगळ्यांना 90% रिझर्वेशन दिलं तर आपल्या मुलांना बाहेर जायची गरजच पडणार नाही. आपल्याला आपल्या महिलांना 1500 रुपये भीक द्यायची पण गरज पडणार नाही. बरं, ते 1500 रुपये सरकार कुठून देत आहे? थोडंच त्यांच्या खिशात पैसे आहेत. तुमची इलेक्ट्रिसिटी वाढवतात, तुमचं धान्य वाढवतात, तेलाचे भाव वाढवतात, पेट्रोल डिझेल वाढवतात. म्हणजे ते पैसे आहेत ना, ते शेवटी आपल्या GST आणि इन्कम टॅक्स आणि ह्याच्यातनंच जात आहेत. महिला बिचारे खुश होत आहेत, मला 1500 रुपये मिळाले. अरे पण ते 1500 मिळण्यासाठी तुझ्या घरखर्चातले 3000 रुपये गेले. हे कळेपर्यंत इलेक्शन झालं, त्यानाश. मला असं वाटतं की ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या तुम्ही प्रत्येकीने जरी 10 माणसांपर्यंत पोचवल्यात आणि त्यांना विनंती केलीत की तुम्ही पुढच्या 10 माणसांपर्यंत पोचवा. आपल्याला हे कळलं पाहिजे की ही सरकारं जी येत आहेत ती आपल्याला कशी फसवत आहेत. आणि महाराष्ट्र हा आजही सगळ्या भारतात सगळ्यात समृद्ध राष्ट्र आहे, देश आहे, आपला स्टेट आहे. आपला महाराष्ट्र 40% रेव्हेन्यू अख्खा भारतातनं देतो. म्हणजे अख्ख्या भारताला तुम्ही म्हणाल 40% आपण पोचतो. जर आपण अख्ख्या भारताला पोचू शकतो तर आपण आपल्या महाराष्ट्रातील लोकांना नक्कीच पोचू शकतो, नक्कीच त्यांच्या हाताला काम देऊ शकतो आणि नक्कीच त्यांना घरं देऊ शकतो. म्हणजे बेसिक अन्न वस्त्र निवारा आपण जे म्हणतो ते 75 वर्षात देऊ शकले नाही. मला असं वाटतं तुम्हाला आता बदल घडवायची गरज आहे. जे आमदार खासदार तुम्हाला वर्षोनवर्ष दिसले नाहीत, मला आता हा बोलला की 10 वर्षात दिसलेत का? हो, मला दादरचे पण नाही दिसले. तुम्हाला ठाण्याचे दिसले की नाही माहिती नाही. मी दादरला माझी एक बिल्डिंग सोडून राहते.
पण मला 10 वर्षात मलाही ते दिसले नाहीत ना त्यांचे नगरसेवक दिसले. तर ते काय माहीत, तुम्ही एकदा निवडून दिलं, निवडणुकीच्या वेळेला तुम्हाला कुकर वाटणार. आमच्या एरियात साड्यांमधनं 5-5, 10-10 हजारची पहिली वाटप चालू झाली. किती वेळा फसणार आहोत आपण? किती वेळा आपण फसणार आहोत? तुमची किंमत 5, 10 हजार, 15 हजारपेक्षा खूप जास्ती आहे. ते तुम्हाला एकदा महिन्यात देणार पैसे, इलेक्शन नंतर 5 वर्ष त्यांची तुम्हाला तोंडसुद्धा दिसत नाहीत. मग तुम्ही मरा, तुम्हाला काय तुमचे घरी आजारी पडू देत. अजून एक गोष्ट मला सांगायची की ह्या इलेक्शनच्या वेळेला कोविड होता. कोविड काळात, हे मी बोललेलं नाही हा, शरद पवार साहेबांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलं आहे, 2.5 वर्ष जे मुख्यमंत्री होते कोविड काळात, ते मंत्रालयात दोनदा गेले होते, दोनदा. म्हणजे खरं असं असतं की जो राजा असतो त्यांनी युद्धावरती स्वतः उतरायचं असतं, ना की खालच्या लोकांना पाठवायचं असतं. त्यांच्याकडे खालचे लोक तर नाहीच, राजा पण उतरला नव्हता. राजा आपला बसलाय बंगल्यावरती आणि आमचं सैन्य सगळं रस्त्यावर होतं.